आज आपण सार्वजनिक बांधकाम उपविभाग गेज या कार्यालयाच्या समोर बेमुदत अमरण उपोषणला बसलेला आहात तर नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत सुकळी गोटेगावमध्ये जो डांबरी रोड झालेला आहे तो सध्या वीस फुटाचा आहे त्याचा आमचा मावेदाचा प्रश्न माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे चालू आहे तरी हा वीस फूट रुंदीकरण बेकायदेशीर करून शंभर फुटाचा रस्ता करण्याचा घाट हा आ, साबा उपविभाग केज यांनी घातलेला आहे आमची अशी मागणी आहे की जुन्या रस्त्याचाही यांनी मावेजा दिलेला नाही आणि आता जे रुंदीकरण आहे जे झाडांची कत्तल होणार आहे त्याचंही प तात्काळ पंचनामे करण्यात यावे आणि रुंदीकरण जर शंभर फूट होणार असेल तर याची तात्काळ आम्हाला माहिती देऊन याचं मावेजा सुद्धा आम्हाला देण्याची कृपा ह्या साभा विभाग केज यांनी करावी या याच्यासाठी आम्ही आज इथं उपोषणाला बसलेलो आहेत आज प्रशासनातील अधिकारी आपण येऊन आपल्याला भेट दिली का सकाळी यांची कार्यालयीन अधिकारी आले होते त्यांनी आम्हाला अशी जोडवाउडीची उत्तर दिले की आपण आपल्या आजोबानी वगैरे जुन्या काळी जी जमीन आहे ती दानपत्र वगैरे दिलेली आहे तर आम्ही त्यांना म्हटलं आम्हाला ते दानपत्र दाखवा आम्ही इथून उठून जाऊ तर ते आम्हाला त्यांनी दानपत्र दिलेलं नाही आणि ते न काही उत्तर देता इथून निघून गेलेले आहे त्यांनी आपल्याला काय प्रशासनाच्या कर्मचारी किंवा अधिकारी जे ते आपल्याला भेटायला आले त्यांनी काही दिलेलंच नाही आज दिलेलं नाहीये याच्या अर्धी आम्ही त्याला पत्रव्यवहार केला होता त्याच्याबद्दल उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये सगळी कोटी माहिती आम्हाला पुरवलेली आहे त्यांनी जी काय आपल्याला उत्तर दिले त्याच्यावर आज रोजी आपण समाधानी ना म्हणून उपोषणाला बसलात का हो तर हा लढा साधारण आपला किती दिवसापासून चालू आहे आम्ही आता दोन हजार एकोणीस पासून कायदे आपले जे अर्ज वगैरे देऊन याच्याबद्दल भांडत आहोत आम्ही याच्या आधीही रस्ता रोको आंदोलन वगैरे केलेलं आहे गोटेगाव गोटेगावमध्ये आमच्यावरती गुन्हेही दाखल झालेले आहेत तीनशे त्रेपन्नचे चे तरी आम्हाला तीन वर्षापासून याच्याबद्दल काही माहिती मिळत नाही मी आर टी आयमध्ये मध्ये सुद्धा दोन हजार तेवीसला ला अर्ज दिला होता पण ते सेकंड अप्रिलला सुद्धा आपले जे आयुक्त आहेत त्यांचे इथं आले नाहीत म्हणजे यांना माहितीच द्यायची नाही काही आणि आम्हाला मावेजही द्यायची नाही आणि बेकायदेशीरपणे हा आमची जमिनी सगळी ताब्यात घेण्याचा यांचा डाव आहे बरं हे सदर कोणतं नेमकं कार्यालय माहिती तुम्हाला देत नाही हे सहा उपविभाग रोडची सर्व माहिती आहे तर यांनी आपल्याला दिलेलं आहे की या रोडची संचिका उपलब्ध नाही आणि आता काहीच रेकॉर्ड यांच्याकडे आज तागायत उपलब्ध नाही त्यामुळे माहिती देत नाही ते फक्त उडवाडूचे उत्तर देत आहे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालय घेच आपल्याला सदर मागवलेली माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत असा आपला आरोप आहे हो आहे आहे बरं या जर प्रशासनाने आपली दखल जर घेतली नाही तर आपलं आंदोलन कसं राहिलं यापुढे आम्ही असं आज आपण सकाळी किती वाजता या समोर बसलात आम्ही सकाळी साडे दहा वाजता इथं आलेलो आहेत सकाळ साडे दहा वाजल्यापासून आपण बसलेलो हो, आहे हो, बस आणि ह्या विभागाचे अधिकारी आम्हाला म्हणतो बसू नका नाहीतर अजून आपल्या हो एकदा तीनशे त्रेपन्नचा त्रे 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 गुन्हा दाखल करू आम्ही मंडप सुद्धा टाकून देत नव्हते तरी आम्ही आता कसा तरी टाकलेला आहे म्हणजे आपण लोकशाही मार्गाने आंदोलन करत असताना संबंधित कार्यालयाचे अधिकारी हे आपल्याला एक प्रकारची धमकी देतात असा आपला आरोप आहे आणि आपल्याला उपोषणापासून प्रवृत्त करण्यापेक्षा आपल्याला धमकीच देतात का हो हो त्याने आम्हाला सकाळपासून खोटीच माहिती पुरवली आणि इथून हाल हुस कोण लावण्याचा त्यांचा प्रयत्न होता हां मग आता तुम्ही असं म्हणतात की संबंधित कार्यालयावर आरोप करतात की आम्हाला उपोषणला इथं बसू देत नव्हतं तर आज रोजी आता प्रत्यक्षात आपण इथं उपोषणला बसलात तर मग ते कसं तुम्हाला कुणाचं सहकार्य लाभलं त्याच्यामध्ये उपोषणला बसायला आम्हाला की जे पोलीस स्टेशन आहे त्यांना आम्ही हे केलं तर ते म्हणले बघू आपण काय होईल तुम्ही टाका म्हणून आम्ही टाकलेलं आहे आणि अधिकारी इथं उपयोग यांचे उपस्थित होते त्यांच्या समोर आम्ही मंडप घातलेला आहे तरी ते काय म्हणले नाही त्यांनी निघून गेले परत ड्युटी संपले की आजच्या आंदोलनामध्ये केस पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांनी तुम्हाला सहकार्य केल्यामुळे तुम्ही आज रोजी इथं उपोषण हो, हो. एकंदरीत तुम्हाला केस पोलीस स्टेशनचं सहकार्य लाभलं म्हणायचं आम्हाला प्रशासन काही खोच आज रोजी आपण किती ग्रामस्थ बसलेला तीव्र जण बसलेला आहोत आज सुकळी गावचे सुकळी गावची